माझं नाव विलास कावळे यशवंती, VKP एंटरप्राइजेसतर्फे मी आपल्यासमोर उभा आहे. सदर प्रकरणाची थोडक्यात माहिती अशी आहे की कार्यकारी अभियंता गिरणा पाटबंधारे जळगाव यांनी दिनांक 21/11/2023 रोजी एक बैठक आयोजित केलेली होती. त्या त्या बैठकीत त्यांनी जो गाळ मिश्रित वाळूचे जळगाव जिल्ह्यातले तीन ठिकाणचे ठेके त्यांनी प्रस्तावित केले होते. त्यातला नांद्रा तालुका जळगाव हा एक ठेका होता. हा ठेका 10/1/2024 रोजी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली, त्या बैठकीत तो मंजूर करण्यात आला. त्यानंतर तो याच्यासाठी आपत्ती व्यवस्थापन की पूरपरिस्थितीमुळे जळगाव जिल्ह्यातील तीन ठिकाणं म्हणजे एक रहीपुरी तालुका चाळीसगाव, मायजी तालुका पाचोरा आणि नांद्रा तालुका जळगाव येथील जी वाळू आहे, गाळ मिश्रित वाळू, तर आपत्ती व्यवस्थापनाचं असं म्हणणं होतं की याच्यामुळे इथे वाळू जास्त असल्यामुळे काही पुढे धोका संभवतो, म्हणून त्यांनी तो वाळूचा तीन ठिकाणचे वाळू गटांचे ते त्यांनी डेपोसाठीचं निविदा काढलेली होती. त्या निविदेनुसार 12/2/2024 रोजी त्याची निविदा प्रसिद्ध झाली होती आणि त्यानुसार मी ती निविदा भरली. तर तीन जणं त्यामध्ये कॉन्टेस्ट केलं होतं. त्यातलं सर्वात कमी L1 म्हणून मी घोषित झालो. त्यानंतर माझी माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांनी एक बैठक घेऊन दर निश्चित केला. आणखी त्यांनी मी जो दर दिला होता त्यातही त्यांनी तो दर वाटाघाटी करून तो कमी करण्यात आला. या प्रकारे मला त्यानंतर 20/5/2024 रोजी मला कार्यारंभ आदेश देण्यात आला. त्यानंतर मला त्याचा ताबा देण्यात आला. या मीन व्हाईल मी तिथे वाळू डेपोसाठीचं जी जागा होती, जे शेतकऱ्याकडून मी जागा घेतली भाड्याने, म्हणजे प्रशासनानेच ती भाड्याने घेतलेली आहे. त्या जागेत मी तिथे केळीचे झाडं होते, ते केळीचे झाडं आम्ही जवळपास 1000 झाडं होती, ते झाडं आम्हाला तिथून काढावे लागले. त्याची मोबदला मला त्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे. त्यानंतर तिथे मी माती टाकून जमिनीचं मजबूतीकरण केलं. त्यानंतर तिथे मी काटा बसवला. त्यानंतर तिथे मी ऑफिसची उभारणी केली, नवीन डिप्पी लावली 24 तास वीज पुरवठ्यासाठी, CCTV कॅमेरे लावले, इन्व्हर्टर लावले. त्यानंतर जो शिवरस्ता होता नांद्रा आणि पिलखेडा त्याचं रुंदीकरण केलं, त्याचं मजबूतीकरण केलं. या सर्वांसाठी मला आणि निविदेसाठी जवळपास 30 लाख असं मला जवळपास मला हा 70 लाखाचा खर्च आलेला आहे. बरं, हे काम करत असताना तिथले जे लोक होते काम करण्यासाठी, तर ते नांद्रा गावातीलच लोक, ते नांद्रा आणि पिलखेडा येथील ट्रॅक्टरवाले, काही हातमजुरी करणारे लोक, JCBवाले, हे सगळे तिथलेच लोक होते. म्हणजे मी हे काम करतो हे त्यांना सगळ्यांना माहीत होतं, पण तरीही त्यांनी तोपर्यंत कुठलंही ऑब्जेक्शन घेतलं नाही. माझं पूर्ण काम होऊ दिलं. माझं काम झाल्यानंतर ज्यावेळेस मी कार्याचा आरंभ करणार होतो, त्याच्या 2 दिवस आधी त्यांनी काहीतरी एक बोगस ग्रामसभा घेतली, म्हणजे घेतलीच नाही ॲक्च्युली ती ग्रामसभेमध्ये मागच्या ग्रामसभेत ते विषय घुसडून त्यांनी बोगस कागदपत्र तयार करून जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक करून चुकीचे कागद डॉक्युमेंट दिले आणि त्याच्यावर मला त्याची ती स्थगिती मिळाली. ती स्थगिती मिळाल्यानंतर मी सदर स्थगितीसाठी माननीय उच्च न्यायालयामध्ये मी माझं पिटिशन दाखल केली आणि त्याच्यावरचा जो निकाल आला आता ते 7 तारखेला त्याचा 7/2/2024ला त्याचा निकाल आला. त्या निकालात न्यायालयाने जिल्हाधिकारी साहेबांना माझ्या संदर्भात योग्य तो निर्णय फक्त मला एकट्याला बोलून घ्यायला सांगितलेला होता आणि त्यानुसार त्यांनी ती सुनावणी झाली. त्यानुसार त्यांनी आधी मला वाटतं एक 13 तारखेला, एक 13लाच झाली ना सुनावणी, 13लाच ना एक सुनावणी 13 तारखेला झाली. 13 तारखेच्या सुनावणीत साहेबांनी दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं. आज फायनल सुनावणी ठेवली होती, त्यामध्ये आम्ही आमचं लेखी आणि तोंडी असं दोघी म्हणणं मांडलेलं आहे.
काय म्हणणं आहे जिल्हाधिकाऱ्यांचं, काय म्हणणं आहे याच्यावरती?
जिल्हाधिकाऱ्यांनी आता दोघांचे वकील उपस्थित होते, दोघांचं वकिलांचा युक्तिवाद ऐकून आता त्यावरती योग्य ते निर्णय घेतला.
गावानं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे की आमच्या इथे जरी एकही बाहेरचं JCB किंवा काही आलं तर रेती गाळ उपसा करण्यासाठी तर आम्ही त्यांना गावात पाय ठेवू देणार नाही.
विषय असा आहे की त्या गावाची लोकसंख्या जवळपास 5000 लोकसंख्या आहे. आज आलेले लोक हे 100-125 लोक होते. या सर्व लोकांना ज्या बायका आलेल्या होत्या, पुरुष आलेले होते, यांनी 500 रुपये पर डेची मजुरी देऊन आणलेलं होतं. त्या संदर्भात मला काल रात्रीच नांद्रे गावातून मला फोन येऊन गेले की हे 500 रुपये देत आहेत, 500 रुपयांनी, आणि त्यासाठी हे पिलखेड्याचे रहिवासी आहेत, त्यांनासुद्धा माहिती आहे की त्यांनी पैसे देऊन आणलेलं आहे.
500 रुपये कोणी दिले?
हे तो जो मी काय त्याचं नाव, विजय विलास अंबादास चौधरी यांनी हे पैशांची वाटप
त्यांनी काय यांना 500 रुपये द्यावे?
वो खुद ही गरीब है, वो दूसरों को क्या पैसे देंगे?
ते जर गरीब आहेत तर मग याचा अर्थ त्यांच्या मागे कुठली तरी एक अदृश्य शक्ती आहे, जी शक्तीला असं वाटतं की आम्ही म्हणजे माझं आर्थिक नुकसान करण्याचं कोणाचा तरी हेतू आहे म्हणून ते त्याला ते वित्त पुरवठा करतायत. हा त्याच्यातला अर्थ आहे.
त्यांनी का यांना त्यांनी यांना का 500 रुपये द्यावेत स्वतःहून? असे काही तुमच्याकडे पुरावे आहेत का?
पुरावे म्हणजे तिथले ग्रामस्थ आहेत माझ्या संपर्कामध्ये आणि ज्यावेळेस झालं काल रात्रीच मला फोन येऊन गेला की असे असे पैसे वाटत आहेत, पण रात्रीचा वेळ होता आणि मी त्याच्यासाठी काही ऑब्जेक्ट मी म्हणजे माझं काही म्हणणं नाही. ते कितीही त्यांनी लोक आणले तरी जर साहेबांची जी सुनावणी होती त्या सुनावणीत साहेबांनी साहेबांना फक्त वकिलांचं जे म्हणणं होतं, जे कोर्टाने जे म्हणणं मांडलेलं आहे त्याच्यावर युक्तिवाद करायचा होता. त्यामुळे गर्दी जमा करणे हा त्याच्या मागचा हेतू नव्हता. आजच्या सुनावणीसाठी तरी गर्दीचं गरज नव्हती.
आणि तिथं बोगस ग्रामसभा घेण्यात आली हे आपल्याला कसं माहिती आहे?
याच्याकडे माझ्याकडे पेपर्स आहे, मी तुम्हाला त्याची नक्कल देऊ शकतो.
तिथे पाण्याची पातळी खाली जाते असं त्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
त्यांची ती चुकीची आहे, कारण पाण्याची पातळी खाली जाते आहे याच्यासाठी त्यांनी कुठल्याही सक्षम सरकारी यंत्रणेचा अहवाल दिलेला नाही आहे. याच्यासाठी भूजल म्हणून आपल्याकडे एक स्वतंत्र डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटचा तसा कुठलाही अहवाल नाही. ते जे सांगताय ते त्यांच्या कल्पना विलास करून सांगतायत, तोंडी माहितीच्या आधारे जे सांगतायत त्याला काही अर्थ नाही आहे.
ठेकेदार लोकांना ग्रामस्थांना जीवे ठार मारण्याची पण धमकी दिलेली आहे.
खोटं आहे.